नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, BA प्रथम वर्ष भारताचा इतिहास या संदर्भामध्ये आपण आज अलेक्झांडरची भारतावरील स्वारी आणि त्या स्वारीचे परिणाम याबद्दलची माहिती घेणार आहोत. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात भारतामध्ये परकीयांची आक्रमणे झाली. त्यामध्ये इराणी आक्रमण आणि चौथ्या शतकात ग्रीक आक्रमणाच्या घटना घडल्या. या आक्रमणांचे राजकीय प्रभाव फारसे झाले नसले तरी भारतीय सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि आर्थिक जीवनावर मात्र त्याचा प्रभाव पडलेला आपल्याला दिसून येतो. ग्रीक सम्राट अलेक्झांडरने जेव्हा भारतावर स्वारी केली त्यावेळेस भारतामध्ये राजकीय अस्थिरता होती आणि या राजकीय अस्थिरतेचा फायदा त्याला घेता आल्याचं आपल्याला दिसून येते. भारताच्या उत्तर पश्चिम सीमेवर तक्षशिला, गांधार नावाचे पराक्रमी राज्य होते. हे राज्य सिंधू व झेलम खोऱ्यात पसरलेले होते. अंबी हा महत्वाकांक्षी परंतु स्वार्थी व आत्मघातकी राजा होता. पराक्रमी पंजाबच्या पोरस राजाकडून तो पराभूत झालेला होता आणि अलेक्झांडरला त्याचा सूड घेण्यासाठी अंबीने तह करून भारतावर आक्रमणाचे निमंत्रण दिलेले आपल्याला दिसून येते. झेलम आणि चिनाब नदीच्या परिसरात पौरवाचे राज्य होते. पोरस हा महत्वाकांक्षी, देशनिष्ठ आणि स्वाभिमाना राजा होता. त्याच्याकडे विशाल सेना होती. त्याने आजूबाजूच्या लहान राज्यांना पराजित करून राज्य विस्तार केलेला आपल्याला दिसून येतो. तक्षशिलेच्या अंबीलाही त्याने पराजित केले. त्यामुळे तक्षशिला व पौरव राज्याचे हाडवेर होते. झेलम नदीच्या किनाऱ्यावर एक स्वतंत्र बलशाली राज्य होते आणि त्यांची प्रशासन व्यवस्था ही चांगल्या प्रकारची होती आणि वायव्य सीमेवर असलेले जे छोटे छोटे गणराज्य होते त्या सर्वांना एकत्र केलेलं होतं आणि या एकत्र करण्याच्या प्रभावामुळे हा जो अंबी आहे तो चिडलेला आपल्याला दिसून येतो. आता हा जो ग्रीक सम्राट अलेक्झांडर आहे याने भारतावर स्वारी का केली याचा जर आपण विचार केला तर असं लक्षात येते की भारतावर सुरुवातीला इराणी किंवा पर्शियन आक्रमणे झाली. हे जे पर्शियन राजे होते सायरस आणि दारियस यांनी भारतावर आक्रमण केले आणि भारतातून प्रचंड संपत्ती आपल्याकडे नेली. त्याच्यामुळे अलेक्झांडरलाही असे वाटले की भारत हा एक समृद्ध देश आहे आणि तिथून आपल्याला भरपूर संपत्ती प्राप्त होऊ शकेल. त्यानंतर मॅसेडोनियाचा राजा असलेला सिकंदर म्हणजेच अलेक्झांडर हा महत्वाकांक्षी राजा होता. त्याने प्रथम युरोप खंड आणि इजिप्त जिंकले आणि त्यानंतर आशिया खंडात साम्राज्य विस्तार करण्यासाठी पर्शियन साम्राज्यावर प्राणघातक हल्ले करून तो विशाल साम्राज्य आपल्याकडे घेण्याचा त्याने प्रयत्न केला. जग जिंकणे हे त्याचे विशाल अंतिम उद्दिष्ट होते आणि त्याच्यामुळे भारतासारखा एक मोठा खंडप्राय देश आपल्या वर्चस्वाखाली असावा असे त्याला वाटत होते. याशिवाय या इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातील जी राजकीय परिस्थिती होती ती अतिशय वाईट होती आणि राजकीय अस्थिरतेचा आपल्याला फायदा घेता येईल हा विचार करून त्याने भारतावर स्वारी करण्याचा निश्चय केला. त्यासाठी त्याला भारतातल्या राजकीय परिस्थितीचाही अभ्यास करण्याची गरज राहिली नाही, कारण अंबीने त्याला ही सर्व माहिती मिळवून दिलेली आपल्याला दिसून येते. तक्षशिला, पौरव, अश्वक, अश्वकायन, अभिसार, कठ, अधक, शूद्रक यासारखी बलाढ्य राज्य होती, परंतु ती अंतर्गत संघर्षामुळे पोखरलेली होती, त्यांच्यात एकवाक्यता नव्हती आणि हीच बाब अलेक्झांडरच्या आक्रमणाला प्रेरित करणारी आपल्याला दिसून येते. याशिवाय या कालखंडात इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये उत्तर भारतामध्ये नंद घराण्याचे राज्य होते मगध या क्षेत्रामध्ये. आणि हे जे धनानंद नावाचा तिथे जो राजा होता तो महत्त्वाकांक्षी होता, परंतु तो अत्याचारी होता आणि त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूची जी लहान लहान राज्य होती ती त्याच्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करीत होती. ही संधीसुद्धा अलेक्झांडरला साम्राज्य विस्तारासाठी अनुकूल ठरली. विशेषतः अलेक्झांडरला भारतावर स्वारी करून ग्रीक संस्कृतीचा प्रसार करायचा होता आणि म्हणून अलेक्झांडरने भारतावर स्वारी करण्याचा निर्णय घेतला. आता अलेक्झांडरच्या भारतावरील स्वारीचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे झालेली झेलम किंवा हाईड स्पेसची लढाई. आपल्याला फक्त झेलमची लढाई असं नाव लक्षात घ्यायचं आहे आणि ती इसवी सन पूर्व, मी शब्द काय वापरते नीट लक्षात घ्या, इसवी सन पूर्व 326 मध्ये झाली. आता ही जी झेलमची लढाई आहे ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली. इसवी सन पूर्व 327 मध्ये ग्रीक सम्राट सिकंदरने भारतावर स्वारी केली आणि त्यातून हा रणसंग्राम घडून आला. हिंदुस्थानवर विजय मिळवणाऱ्या अलेक्झांडरचा जन्म मॅसिडोनिया नावाच्या प्रांतात झालेला होता. त्याचे वडील फिलिप द्वितीय हे मॅसिडोनियाचे राजे होते. बालपणापासून सिकंदर हा कुशाग्र बुद्धीचा होता. जगप्रसिद्ध तत्ववेत्ता अरिस्टॉटलकडे त्याने विविध विषयाचे शिक्षण पूर्ण केले. तो स्वतः पराक्रमी, व्यासंगी, युद्धकुशल आणि महत्वाकांक्षी सेनापती होता. त्याला ग्रीक संस्कृतीचा अभिमान होता. आपली संस्कृती सर्वश्रेष्ठ असून जगभर तिचा प्रसार व्हावा ही त्याची प्रबळ इच्छा होती. जगाचा नकाशा त्याने पाहिला आणि विजेता होण्याचा संकल्प सोडला. प्रारंभी ग्रीस देशात आपली सत्ता स्थिर केल्यावर युरोपवर त्याने वर्चस्व निर्माण केले. इजिप्तवर स्वारी करून पर्शियन साम्राज्याला अरबेलाच्या लढाईत पराभूत केले आणि मग त्याने भारतावर स्वारी करण्याचा निश्चय केला. अलेक्झांडर आपल्या साम्राज्याअंतर्गत असलेल्या विविध सैनिकांची भरती करून 30,000 पायदळाच्या विशाल सैन्यासह भारताच्या दिशेने निघाला आणि मग त्याच्या एका तुकडीने खैबर खिंडीच्या सिंधू मार्गाने आणि सिकंदरने कुणाल पांजकोश ओहिंद मार्गाने भारतातून प्रवेश केला. सिंधू नदी ओलांडून झेलम नदीच्या पैलतीरावर पश्चिमेकडे त्याच्या सैन्याने तळ दिला. परंतु येताना भारतातील अनेक ज्या लहान लहान वसाहती होत्या त्यांनी सिकंदराच्या सैन्यावर प्राणघातक हल्ले केले. पोरसला पराभूत करण्यासाठी अंबीने अलेक्झांडरशी तह करून मदत करण्याचे निमंत्रण दिलेले आपल्याला दिसून येते. आणि मग पोरसने सुद्धा अलेक्झांडरचा पराभव करण्यासाठी मोठी सेना तयार केली आणि झेलम नदीच्या आजूबाजूला दोन्ही सेना तयार झालेल्या आपल्याला दिसून येतात. पावसाळ्याचे दिवस होते, एकमेकांवर आक्रमण करणे शक्य नव्हते. अशा अवस्थेत शत्रूला गाफील ठेवून अचानक हल्ला करण्याची ग्रीक नीती अलेक्झांडरने स्वीकारली आणि ती यशस्वी ठरली. एका अंधाऱ्या रात्री छावणीपासून 30 किलोमीटर अंतरावर सिकंदरच्या सैन्याने झेलम नदी पार करून गाफील असलेल्या पौरवाच्या सैन्यावर हल्ला केला. त्याच्या मदतीला अंबीचे सैन्य होतेच. पौरव सैन्यात गोंधळ उडाला. शत्रू सैन्याने क्रूर कत्तल केली. बाणांच्या वर्षावांनी व अचानक हल्ल्यामुळे हत्ती पिसाळले आणि पौरवाच्या सैन्यास तुटवीत सुटले. पोरसही हत्तीवरून उतरला. त्यामुळे आपला सेनापती दिसत नसल्याचे पाहून त्याची सेना सैरावैरा पळू लागली. अशा प्रकारे भारतीय सैन्याची वाताहत झाली. पोरसला युद्ध कैदी म्हणून सिकंदरासमोर उभे केले. तेव्हा सिकंदराने पोरसला विचारले की मी तुला कशा प्रकारची वागणूक देऊ? तेव्हा पोरसने अतिशय प्रामाणिकपणे उत्तर दिले की एक राजा दुसऱ्या राजाला ज्याप्रमाणे वागवतो त्याप्रमाणे मला वागणूक द्या. हे दिलेले बाणदार उत्तर भारतीय वीरपुरुषाला शोभण्यासारखेच होते. आणि मग अलेक्झांडर त्याने प्रभावित झाला आणि त्याने पौरवाला माफ केले आणि त्याचे राज्य त्याला परत केले. आता जरी झेलमच्या लढाईत पोरसचा पराभव झालेला असला तरी मात्र ग्रीकांना भारतामध्ये प्रवेश करण्याची एक पहिली संधी मिळाली. वायव्य भारतातील अनेक राजांना पराजित करून अलेक्झांडर हा बियास नदीपर्यंतच्या प्रदेशापर्यंत पोहोचला. खरं म्हणजे त्याला मगधवरही आक्रमण करायचे होते, परंतु मगधवर आक्रमण करण्याच्या तयारीत असतानाच त्याच्या आपल्या देशात म्हणजे मॅसेडोनियामध्ये विद्रोह झाल्याची माहिती त्याला मिळताच तो परत फिरला आणि इसवी सन पूर्व 325मध्ये तो खुश्कीच्या मार्गाने बेबिलोनियाकडे निघाला. या परतीच्या प्रवासात शूद्रक, अर्जुनायन, अंबष्ठ, मालव, शिबी राज्याच्या सैनिकांनी ग्रीक सैन्यावर भीषण हल्ले केले आणि अशा अवस्थेत इसवी सन पूर्व 323मध्ये एका छोट्याशा आजाराने अलेक्झांडरचा मृत्यू झाला. त्याच्या निधनानंतर भारतीयांनी सर्व प्रदेश परत जिंकले आणि ग्रीकांचे राजकीय वर्चस्व संपुष्टात आले. म्हणजे ग्रीकांची भारतावरील स्वारी याचा जर आपण विचार करतो तर फक्त एकाच युद्धाचा आपल्याला उल्लेख मिळतो, ती म्हणजे झेलमची लढाई. पण या ग्रीक आक्रमणाचे महत्त्व काय होते किंवा परिणाम काय होते याचा इतिहास जेव्हा आपण बघतो तेव्हा ग्रीक आक्रमणाची घटना भारताच्या इतिहासाला गतिमान करणारी ठरली. अलेक्झांडरच्या स्वारीमुळे तात्कालिक राजकीय परिणाम फारसे झाले नाही, मात्र सांस्कृतिक परिणाम मोठ्या प्रमाणात झाले. कारण यापुढे इंडो ग्रीक, शक आणि कुशाण टोळ्यांनी सुद्धा भारतावर आक्रमण केलेले आपल्याला दिसून येतात आणि त्यांच्या आक्रमणामुळे भारताच्या इतिहासावर राजकीय, सामाजिक, प्रशासकीय, लष्करी आणि सांस्कृतिक परिणाम घडून आलेले आपल्याला दिसून येतात. विशेष म्हणजे अलेक्झांडरच्या आक्रमणाचे प्रत्यक्ष परिणाम फारच कमी होते. या परिस्थितीमुळे विद्वान इतिहासकारांनी आक्रमणाचे परिणाम झाले किंवा नाही याच्या विरोधात परस्पर विरोधी मते मांडलेली आपल्याला दिसून येतात. मात्र ग्रीकांची ही स्वारी अल्पजीवी ठरली हे मात्र निश्चितच आहे, कारण जसा अलेक्झांडर भारतातून निघून गेला तसंच पुन्हा भारतामध्ये राजकीय सत्ता इथल्या लहान लहान राजांच्या हातात गेलेली आपल्याला दिसून येते. झेलमच्या लढाईत पोरससह अनेक भारतीय राजांना पराजित जरी त्याने केलेले असले तरी त्याच्या मृत्यूनंतर हा प्रदेश स्वकीयांनी जिंकून घेऊन परकीय ग्रीकांची हकालपट्टी केलेली आपल्याला दिसून येते. त्याही पलीकडे पुढे चंद्रगुप्त मौर्याने ग्रीक सेनापती सेलुकस निकेटरचा पराभव करून ग्रीक सत्तेचे उच्चाटन केलेले आपल्याला दिसून येते. या दृष्टीने ग्रीकांचा राजकीय प्रभाव भारतावर जास्त काळ टिकू शकला नाही असे मत इतिहासकारांनी मांडलेले विद्यार्थ्यांनो आपल्याला दिसून येते. मात्र ग्रीक आक्रमणांचे सांस्कृतिक महत्त्व हे भारतीय इतिहासामध्ये कला जीवनामध्ये महत्त्वाचे ठरले. या युद्धामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जीवित आणि वित्तहानी झालेली आपल्याला दिसून येते. ग्रीक सैनिकांनी लहान मोठ्या अनेक लढायात भारतीयांची क्रूरपणे हत्या केलेली आहे, कत्तल केलेली दिसते. लुटालूट आणि जाळपोळ करून प्रदेश बेचिराख केलेला दिसतात. असं म्हणतात की झेलमच्या लढाईमध्ये जवळपास 70,000 सैनिकांना ठार मारण्यात आले. महान ग्रीक संस्कृतीचा प्रसार करणाऱ्या या अलेक्झांडरच्या प्रौर्याचे दर्शन या ठिकाणी आपल्याला घडते. मात्र इतकी जरी जीवित आणि वित्तहानी झालेली असली तरी भारतावर त्याला राज्य करता आले नाही, हे ऐतिहासिक सत्य आपण नाकारू शकत नाही. सर्वात महत्त्वाचा परिणाम जर ग्रीक संस्कृतीचा आक्रमणाचा कोणता झाला असेल तर तो म्हणजे सांस्कृतिक क्षेत्रातला परिणाम. आणि हा परिणाम या दृष्टिकोनातून की भारतामध्ये आक्रमण, ग्रीकांचे आक्रमण हे इतिहास लेखनाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण मानले जाते. याचं कारण असं की ग्रीक आक्रमणापर्यंतचा भारतीय इतिहासाचा सुसंगत असा कालखंड आपल्याला मिळत नाही. सिकंदराच्या स्वारीचा इतिहास ग्रीकांनी लिहून ठेवला. इसवी सन पूर्व 326 मध्ये झालेल्या ग्रीक आक्रमणाची स्पष्ट नोंद त्यांनी केली. या घटनेपासून मागील इतिहासाचा व पुढील ऐतिहासिक घटनांचा क्रम लावणे शक्य झाले. किमान मौर्य काळापासूनच्या भारतीय इतिहासाची कालबद्ध मांडणी केल्या गेल्याचे आपल्याला दिसून येते. कारण भारतीयांनी शास्त्रशुद्ध इतिहास लिहिण्याकडे त्या काळात दुर्लक्ष केलेले होते. ग्रीक आक्रमणामुळे भारतीयांना सुद्धा इतिहास लेखनाची कला माहीत झाली असं आपल्याला म्हणता येईल. सर्वात महत्त्वाचा दुसरा मुद्दा की ग्रीकांनी भारतात प्रवेश करताना आणि मायदेशी परत जाताना विविध मार्गांचा शोध लावला. त्यामुळे भारतामधून पश्चिमेकडे जाण्याचे 3 भूमार्ग आणि एक जलमार्ग उपलब्ध झाले. ग्रीस, रोम, इजिप्त, पर्शिया आणि मध्य आशिया अशी दळणवळण भारताचे सुरू झाले. भारताचा आयात निर्यातीचा परदेशी व्यापार वाढलेला आपल्याला दिसून येतो आणि त्याचा परिणाम म्हणजे मौर्य कालखंडामध्ये आर्थिक समृद्धता निर्माण झाली. अर्थात या संपूर्ण आर्थिक परिणामाचा महत्त्व या दृष्टिकोनातून आपल्याला सांगता येईल की भारताचा निर्यात व्यापार आयातीपेक्षा कितीतरी पटीने वाढला. पूर्व पश्चिमेचे व्यापारी व सांस्कृतिक संबंध बळकट होण्यास ग्रीक आक्रमणाची मदत झालेली आपल्याला दिसून येते. ग्रीकांच्या स्वारीचा सर्वात महत्त्वाचा परिणाम म्हणजे मौर्य साम्राज्याची निर्मिती. अलेक्झांडरच्या आक्रमणामुळे भारताच्या राजकीय एकीकरणाला प्रोत्साहन मिळाले असे मत डॉक्टर मुखर्जी यांनी मांडलेले आपल्याला दिसून येते. ग्रीकांच्या आक्रमणानंतर भारतीयांनी सुद्धा स्वतःचे परीक्षण केले. वायव्य भारतातील राज्यांना आपसातील अंतर्गत यादवीची चूक लक्षात आली. त्यांनी चाणक्य व चंद्रगुप्ताच्या राजकीय एकीकरणास मदत केली. सिकंदराच्या स्वारीनंतर केवळ 3च वर्षाच्या अंतराने म्हणजे इसवी सन पूर्व 322 मध्ये मौर्य सम्राट चंद्रगुप्ताने नंद साम्राज्याचा विनाश करून विशाल अशा एकीकृत मौर्य साम्राज्याची निर्मिती केली. म्हणजेच भारतीय इतिहासामध्ये ग्रीक आक्रमणामुळे राजकीय एकीकरणाची गरज पूर्ण झालेली आपल्याला दिसून येते. भारतीय आणि ग्रीक संस्कृती या संस्कृतीच्या समन्वयातून जो सांस्कृतिक संगम निर्माण झाला त्यातून गांधार शिल्पकला निर्माण झाली. ही जी शिल्पकला आहे ही ग्रीक स्थापत्य आणि भारतीय स्थापत्य कलेतून निर्माण झालेली आहे. अशोकाच्या स्तंभालेखात ग्रीक शिल्पाच्या छटा स्पष्टपणे दिसून येतात. ग्रीकांच्या शासन पद्धतीचे अनुकरण चंद्रगुप्त मौर्याच्या राज्यव्यवस्थेतून सुद्धा स्पष्ट होते. काही विद्वानांच्या मते भारतीयांनी मूर्तिपूजेची पद्धत सुद्धा ग्रीकांकडून घेतली होती असाही उल्लेख सापडतो. अर्थात त्याला पुरावा नाही. ग्रीकांच्या लष्कर व युद्धकलेचाही परिणाम भारतावर झालेला दिसून येतो. विशेष म्हणजे भारतीय मुद्रा व्यवस्थेवर, नाणींवर सुद्धा ग्रीक कलेचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. एक प्रकारे अलेक्झांडरचे भारतावरील आक्रमण आर्थिक, सांस्कृतिक, सामाजिक आणि कलेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असल्याचे आपल्याला दिसून येते. विद्यार्थी मैत्रिणींनो, अलेक्झांडरच्या भारतावरील स्वारीचे परिणाम असा एक 4 मार्काचा प्रश्न आपल्याला असू शकतो किंवा झेलमच्या लढाईची माहिती द्या असा एक प्रश्न असू शकतो. याच्यावर मोठा प्रश्न असण्याची शक्यता नाही आणि म्हणून हा टॉपिक आपल्याला 4 मार्काच्या दृष्टीने तयार करता येईल. धन्यवाद.
हो.